आज आपण घातांकांच्या घातांक या टॉपिकवर एक्झामला कसे प्रश्न येतात ते बघणार आहोत. त्यासाठी घातांकांचे काही बेसिक 8 नियम आहेत. कोणतेही घातांकाचे प्रश्न येताना त्या नियमांवर आधारित असतात आणि एकदा ते बेसिक आपल्याला माहिती झालं कसं सॉल्व करायचं तर घातांक रिलेटेड कोणताही प्रश्न आपण सॉल्व करू शकतो. म्हणून आपण आज बेसिकपासून बघूयात. तर चालू करूया घातांकांचे नियम. तर पहिला नियम काय सांगतो? समान पाया असलेल्या संख्यांचा गुणाकार करताना पायांची संख्या समान ठेवून घातांकांची बेरीज करावी. म्हणजेच काय, तर याचा पहिला नियम काय आहे? A raise to m into a raise to n, म्हणजे एचा घातांक एम गुणिले एचा घातांक एन. ह्याचं उत्तर काय असतं, तर एचा घातांक एम अधिक एन. म्हणजेच समान पाया, इथं पण ए आहे, इथं पण ए आहे, हा खालचा असतो हा पाया असतो आणि हा वरचा असतो हा असतो घातांक. म्हणजे समान पाया असलेल्या संख्यांचा गुणाकार करून पायांची संख्या समान ठेवायची, म्हणजे एचं एच ठेवायचं आणि घातांकांची काय करायची, बेरीज करायची. म्हणजे एचा घातांक एम गुणिले एचा घातांक एन बरोबर असतं एचा घातांक एम अधिक एन. आता या पहिल्या नियमाच्या आधारावर आपण प्रश्न बघूयात, बरोबर. आता पहिला एक्झाम्पल आपण घेऊयात. आता समजा बेसिकपासून चालू करूयात आपण. 5चा घातांक 3 गुणिले 5चा घातांक 4. तर आता इथं पाया सेम आहे, पाया काय ठेवणार आपण, तसाच ठेवणार आणि घातांकांची काय करायची आपल्याला, बेरीज. घातांक काय आहे, 3 अधिक 4, मग याची बेरीज काय येणार, 4 अधिक 3 7, म्हणजे ह्याचं उत्तर काय आलं, 5चा घातांक 7, 5 रेस टू 7 हे झालं याचं उत्तर. म्हणजे पाया सेम, घातांकांची बेरीज येते. आता दुसरा बघत आपण, समजा अंश छेद रूपात जरी असलं तरी सेम करायचं. म्हणजे आता 1/3 चा घातांक आहे 2 गुणिले 1/3 चा घातांक आहे 4, तर याचं उत्तर काय येईल, पाया सेम आहे, इथं 1/3 आहे, इथं 1/3 आहे, म्हणून आपण काय लिहिणार, 1/3. मग घातांकांची काय येणार, बेरीज येणार, म्हणजे 2 अधिक 4 येणार. म्हणजेच 1/3 चा घातांक किती येणार, 4 अधिक 2 6, म्हणजे हे झालं याचं ॲन्सर. म्हणजे काय लक्षात ठेवायचं, पाया समान घातांकांची बेरीज. आता घातांकांचा दुसरा नियम काय सांगतो, समान पाया असलेल्या घातांकित संख्येच्या भागाकाराचा उपनियम. आता आपण गुणाकाराचा बघितला, गुणाकार असला की घातांकांची बेरीज होते, तसं जर भागाकार असला तर काय करायचं ते बघूयात. आता suppose a raise to m भागिले ए रेस टू एम, म्हणजे एचा घातांक एम भागिले एचा घातांक एन आहे. आणि ह्या कंडिशनमध्ये काय असतं, जर हे एम आणि एनमध्ये एम हे मोठं असेल एनपेक्षा तर म्हणजे तर काय असतं, या घातांकांची वजाबाकी करता येते. म्हणजेच समजा 7चा घातांक आहे 4 भागिले 7चा घातांक आहे 2. आता घातांक पाया सेम आहे आणि भागाकार आहे, तर गुणाकारात जशी आपण बेरीज केली तशी भागाकारात काय होते? वजाबाकी. आणि इथं पाया सेम आहे, पाया सेम ठेवला आणि एम मोठा आहे एनपेक्षा, म्हणजे एम आणि एन, एम मोठा आहे एनपेक्षा म्हणजे 4 मोठा आहे 2पेक्षा, म्हणून ह्यांची डायरेक्ट वजाबाकी करता येते आपल्याला. मग 4 वजा 2 किती येतं? 2, म्हणजे 7चा घातांक आला इथे 2. म्हणजे भागाकारात घातांकांची बेरीज, पण त्यालाही एक नियम काय? एम हे मोठं पाहिजे एनपेक्षा. सेम दुसरी कंडिशन आपण बघूयात. जर घातांकांच्या नियमामध्ये एन हे मोठं असेल एमपेक्षा तर, म्हणजे हा पहिला नियम, यातला दुसरा नियम बघूया. एचा घातांक एम भागिले एचा घातांक एन, पण ह्यामध्ये एम मोठं होतं आणि जर समजा यामध्ये एन मोठं असेल तर मात्र काय करायचं, तर ते आपण बघूयात. तर याचं उत्तर काय असतं? एचा घातांक एम भागिले एचा घातांक एन, पाया समान आहे पण एन मोठा आहे आणि भागाकार आहे, तर काय करायचं? छेदात लिहायचं 1 छेद एचा घातांक मोठं काय एन, म्हणून एन मायनस एम. हा आहे भागाकाराचा घातांकांचा नियम. म्हणजे आपण उदाहरणा थ्रू बघूयात. समजा 2चा घातांक आहे 2 भागिले 2चा घातांक आहे 4. आता पाया तर सेम आहे, पण इथं काय मोठं आहे? एम आहे 2, एम 2 आहे आणि एन किती आहे? एन आहे 4. मग मोठं काय आहे? एन मोठं आहे, एन मोठं आहे एमपेक्षा. मग काय करणार आपण? पाया लिहिणार छेदामध्ये, म्हणजे 1 छेद 2चा घातांक काय येणार? एन वजा एम, म्हणजेच 1 छेद 2चा घातांक एन आहे आपलं 4, 4 वजा 2 म्हणजेच 1 छेद 2चा घातांक किती येणार? 2. हे झालं आपलं उत्तर. म्हणजेच 2चा वर्ग किती आला? 4, म्हणजे 1 छेद 4 हे याचं उत्तर झालं. हे भागाकाराचे घातांकाचे आपले हे दोन नियम आहेत. घातांकाचा तिसरा नियम आहे घातांकित संख्येच्या घाताचा नियम. म्हणजे जर ए ही कोणतीही परिमेय संख्या आणि एम व एन हे घनपूर्णांक असतील तर, म्हणजेच काय, समजा एचा घातांक आहे एम आणि याचा घातांक आहे एन, म्हणजे पाया एक पण घातांक 2 असतील, तर यांचा नियम काय आहे? तर याचं सोल्युशन असतं एचा घातांक एम इंटू एन, म्हणजे पाया एकच, ह्या दोन घातांकांचा काय होतो? गुणाकार. म्हणजे आपण उदाहरणा थ्रू बघूयात. समजा 3चा घातांक आहे 2 आणि याचा घातांक आहे 3, म्हणजे 3चा वर्ग आणि त्याचा परत घन. तर हे कसं होतं, पाया तोच आहे, एकच आहे 3, आणि या घातांकांचा काय होतो गुणाकार, म्हणजे 2 गुणिले 3, मग 3 दुनी 6, म्हणजे 3चा घातांक काय येणार 6. हे झालं याचं ॲन्सर. चौथा नियम बघूयात, संख्याच्या गुणाकाराच्या घाताचा नियम. म्हणजे जर ए व बी कोणत्याही परिमेय संख्या आणि एम हा त्याचा जर घन पूर्णांक असेल तर काय करायचं. म्हणजे जर समजा ए आणि बी या दोन संख्या आणि यांचा गुणाकार आहे, म्हणजे ए गुणिले बी चा घातांक एम आहे, तर हे कसं सॉल्व करायचं, तर प्रत्येक संख्येचा सेपरेट घातांक घ्यायचा आणि त्यांचा गुणाकार करायचा. म्हणजे एचा घातांक एम गुणिले बीचा घातांक एम. हा अगदी बेसिक रूल आहे, याच्यावरही नेहमी प्रश्न पडतात या नियमाला अनुसरून. म्हणजे ए गुणिले बीचा घातांक एम असेल तर सेपरेट सॉल्व करू शकतो, एचा घातांक एम गुणिले गुणाकार तसंच साईन ठेवायचं बीचा एम. म्हणजे समजा असं आहे एक्झाम्पल आपल्याला -3 इंटू 3 रेस टू 4. तर आता हे कसं सॉल्व करायचं, सेम काय करायचं, 3चा घातांक पहिली संख्या आहे -3, पण घातांकात लिहिताना ते आपण पॉझिटिव्ह घेणार, म्हणजे मायनस सॉरी हाय अशीच घेणार, -3चा घातांक 4 इंटू 3चा घातांक 3चा घातांक 4. अजून एक उदाहरण घेऊयात. समजा अंशछेद रूपात आहे 1/2 गुणिले 2/5 आणि त्याचा घातांक आहे 3. तर हे कसं आपण सॉल्व करणार, परत सेम सेपरेट घातांक लिहिणार, म्हणजे 1/2चा घातांक 3 गुणिले 2/5चा घातांक 3 असं सेपरेट लिहिणार. हा आहे आपला घातांकांचा चौथा नियम. घातांकाचा पाचवा नियम आहे ए छेद बी रूपातील संख्येच्या घातांकाचा नियम. म्हणजेच जर अंश आणि छेद हे जर वेगवेगळे असतील तर त्याचा नियम कसा आहे तर ते बघूयात. समजा ए छेद बी आहे आणि त्याचा घातांक आहे एम, पण ए आणि बी म्हणजे अंश आणि छेद वेगवेगळे आहेत, तर या घातांकाचा नियम काय सांगतो, तर एचा घातांक सेपरेट लिहायचा एम भागिले छेदाचा घातांक सेपरेट म्हणजे बीचा घातांक एम असं येतं. म्हणजेच आता हे आपण उदाहरणा थ्रू बघूयात. समजा 2/3 चा घातांक आहे 2, तर हे आपण कसं लिहू शकतो, कसं सॉल्व करू शकतो, तर याचा घातांक सेपरेट घ्यायचे, म्हणजे काय घ्यायचा 2चा घातांक 2 म्हणजे 2चा वर्ग भागिले छेदाचा 3चा वर्ग, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, हे झाल्याचं उत्तर. किंवा आपण दुसरं एक एक्झाम्पल घेऊयात, -2/3 याचा घातांक समजा आहे 3, तर हे कसं घेतो आपण? सेपरेट परत घातांक घेणार. वजा 2चा घातांक 3 छेद 3चा घातांक 3. म्हणजे जेव्हा अंश छेद रूपात असतो आणि अंश आणि छेद हे दोन्हीही वेगवेगळे असतात तेव्हा घातांक त्याचा सेपरेट घ्यायचा आणि नंतर सॉल्व्ह करायचं. घातांकाचा सहावा नियम बघूयात. जर कोणत्याही संख्येचा जर घातांक 0 असेल तर त्याचं उत्तर कसं काढायचं? म्हणजे एचा घातांक 0 तर याचं नेहमी उत्तर असतं 1. म्हणजे एक्झाम्पल आपण बघूयात. समजा 4चा घातांक आहे 0, तर संख्या कोणतीही असो घातांक 0 आहे म्हणजे याचं उत्तर काय येणार? 1. सेम तसंच समजा 2चा घातांक 4 भागिले 2चा घातांक 4 आहे, तर भागाकारात घातांकांची काय होते? वजाबाकी होते. मग इथं काय होणार? पाया सेम आहे, घातांकांची भागाकारात वजाबाकी म्हणजे 4 वजा 4 म्हणजेच 2चा घातांक आला 0 आणि कोणत्याही संख्येचा घातांक 0 म्हणजे याचं उत्तर काय असतं? 1. हा सर्वात महत्त्वाचा नियम आहे आणि अगदी लक्षात ठेवायला पण सोपं आहे. कोणत्याही संख्येचा घातांक 0 म्हणजे उत्तर काय? 1. सातवा नियम बघूयात. जर कोणत्याही घातांकाचा ऋण घातांक असेल, मायनसमध्ये असेल तर ते धनघातांकात कसं रूपांतर करायचं? म्हणजे समजा एचा घातांक आहे मायनस वजा 1, तर हे धनमध्ये कसं करायचं, म्हणजे निगेटिव्हचं पॉझिटिव्ह कसं करायचं? तर फक्त हे काय करायचं, छेदात लिहायचं. इथे घातांक ऋण आहे, तो छेदात गेल्यावर होतो पॉझिटिव्ह, म्हणजे 1 छेद एचा घातांक 1. हे याचं एचा घातांक 1 म्हणजेच काय असतं? ए आहे असंच राहणार, बरोबर. उदाहरणा थ्रू बघूया. समजा 3चा घातांक आहे वजा 2, तर हा आपल्याला काय करायचा आहे? पॉझिटिव्ह करायचा आहे. म्हणजेच काय येणार तो? 1 छेद 3चा घातांक 2. 3चा वर्ग किती असतो? 9, म्हणजे 1 छेद 9 हे झाल्याचं उत्तर. दुसरं एक्झाम्पल बघूया. 3चा घातांक आहे 0 आणि छेद 3चा घातांक 2, तर हे कसं करतो आपण? मगाशी बघितलं आपण उदाहरण, कोणत्याही संख्येचा घातांक जर 0 असेल तर त्याचं उत्तर येतं 1 आणि 3चा वर्ग किती? 3चा वर्ग 9. समजा 7चा घातांक आहे वजा 3, तर हे कसं करणार आपण? हा निगेटिव्ह आहे, पॉझिटिव्हमध्ये कसं घेतो? तर छेदाला घेणार आपण, म्हणजे 1 छेद 7चा घातांक 3 येणार. दुसरं एक्झाम्पल बघूयात. समजा 3 छेद 4 याचा घातांक आहे वजा 4, म्हणजे अंश छेद रूपात जरी असेल आणि त्याचा घातांक जरी निगेटिव्ह असेल तरी तो पॉझिटिव्ह करण्यासाठी छेदात घ्यायचा, म्हणजे 1 छेद पूर्ण ही संख्या घ्यायची, 3 छेद 4 चा आता पॉझिटिव्ह घातांक येणार, म्हणजे इथं वजा 4 आहे, इथं येणार फक्त 4.